म्हणजे वायनाडमध्ये
वायनाडमध्ये राहुल गांधी
राहुल गांधी हे 1 लाख म्हणजे ज्याला आपण म्हणू निर्णायक आघाडीवर आता पोचलेले आहेत.
1 लाख. अगदी राहुल गांधींची अपडेट बघूच, पण अमेठीमध्ये स्मृती इराणी या सुद्धा पिछाडीवर पडलेल्या आहेत आणि स्मृती इराणींच्या पिछाडीची मतं पहा किती आहेत, म्हणजे किती मतांनी त्या पिछाडीवर पडलेल्या आहेत, जवळपास 19,000 मतांनी. म्हणजे त्यांच्यासमोर काँग्रेसचे लॉयलिस्ट असलेले उमेदवार होते आणि अमेठीमध्ये लढत अतिशय सोपी होती असं म्हटलं जात होतं, तरीसुद्धा अमेठीमध्ये हे चित्र दिसतंय. कुठे ना कुठेतरी काँग्रेसनं आपला म्हणजे गांधी घराण्याने आपले दोन जे पिढीजात मतदारसंघ होते अमेठी आणि रायबरेली यावर अधिक लक्ष केंद्रित केलं असं म्हणता येईल.
एकूणच उत्तर प्रदेशामधले निकाल, उत्तर प्रदेशामधले कल असं आपण म्हणू आपण ज्याला आत्ताचे, ते कल हे काहीसे भारतीय जनता पक्षाला धक्का देणारे, किंबहुना अबकी बार 400 पार पासून त्यांना खूपच दूर नेणारे, इतकं की त्यांना आता 272 साठी सुद्धा एक तीव्र संघर्ष करावा लागतोय अशा प्रकारचे आहेत. याआधी त्यांना तिकडे 70च्या वर जागा 2014 साली मिळाल्या होत्या, 2019 साली ते घटून 62वर आलं. आता ते 62 जागा टिकवतायत की नाही याविषयी सुद्धा शंका निर्माण झाली आहे. अशी आत्ताचे कल पाहता परिस्थिती उत्तर प्रदेशामध्ये आहे.
पण आत्ताची जी अपडेट आहे त्यानुसार 32 जागांवर सपाचे उमेदवार आघाडीवर आहेत 80 पैकी.
तेच म्हणजे 62 जागा मागच्या वेळी भारतीय जनता पक्षाला होत्या, तेवढ्या तरी जागा आत्ता त्यांना मिळतायत की नाही, कारण या निवडणुकीमध्ये बसपा पूर्णपणे साफ होईल अशा प्रकारचीच सगळी परिस्थिती होती. त्या बसपाचं नेमकं काय होतंय हे देखील इकडे बघायला पाहिजे. आणि बसपाच्या जागा सपा घेत आहे का भारतीय जनता पक्षाच्या जागा सपा घेत आहे याच्यावर पुढच्या उत्तर प्रदेशच्या राजकारणाची गणितं अवलंबून असणार आहेत.
आपण एक्झिट पोलमध्ये पण हा विषय चर्चेला आणला होता आणि तुम्ही त्याच्यावर उत्तर दिलं होतं, पण आता निकालाचे कल येत आहेत त्यामुळे तो प्रश्न आता पण इथे संयुक्तिक ठरावा. एक.